मागच्या महिन्यामध्ये आपण तारु पिंपळवाडी, पैठण तालुक्यातील गाव, इथं अशोक पाटील थोटे यांच्या मोसंबीच्या बागेमध्ये, जे की गावरान मोसंबी आहे, इथं आपण फळ फुगवणीसाठी ट्रीटमेंट केली होती. त्यावेळेस आपण ॲव्हरेजमध्ये 3 वेगवेगळ्या साईजच्या फळांचं वजन घेतलं होतं. सगळ्यात छोटं जे साईजचं फळ होतं ते 57 ग्रामचं भरलं होतं, जे मध्यम आकाराचं 68 ग्रामचं आणि सगळ्यात मोठं आपल्याला जे मिळालं होतं ते 106 ग्रामचं भेटलं होतं. आज जवळजवळ 20-25 दिवस झालेत.
महिना झाला.
आपल्याला व्हिडिओ 10 दिवसापूर्वी काढायचा होता, पण अशोकराव बिझी होते जरा,
नाही, रस्ता नव्हता,
नाही ना, औषध थोडं, औषध थोडं उशिरा बी सोडलं होतं
रस्ता नव्हता आणि इथं पावसामुळं.
औषधं लेट सोडण्यात आलं आणि त्यासोबत रस्ता पण नव्हता इकडे यायला.
त्याच्यामुळं म्हणतो.
तर आज आपण आलो आहोत 26 ऑगस्टला या भागामध्ये आणि आपण परत त्याच झाडाखाली आलेलो आहोत जिथून आपण फळ काढलं होतं.
हो, त्याला ती आपण मार्किंग केलेली होती.
आपण इथं निशाणी केली होती, मार्किंग त्याला. तर आपण इथंच परत एकदा आणि इथं 3 फळं काढूयात. सगळ्यात छोटं जे आपल्याला ॲव्हरेज दिसतंय, एक मोठं आणि एक सगळ्यात मोठं. आणि अजूनही बागामध्ये जिथं आपण अशोकराव म्हणतील की हां अजून कुठं फळं फुगवणी झाली त्या हिशोबाने आपण घेऊयात.
काढ जिथं अजून तुम्हाला जिथं साईज चांगली वाटते तिथं आपण ह्या बागेत असो त्या बागेत असो काढा आपले तीन फळं.
एक छोटं साईज जे ॲव्हरेज बागेमध्ये वाटतं तुम्हाला असं छोटं काढा. आणि सगळ्यात विशेष म्हणजे फळ आता हिरवंगार झालंय, याच्यापेक्षाही छोटं असलं एखादं बघा.
मोठी साईज काढू का मी?
हां, याने लक्षात येईल आपल्याला की 20-25 दिवसामध्ये आपल्या फळ फुगवणीमध्ये किती फरक पडला आहे. काही वाढ जी आहे ती नॅचरल पण होणारच होती आणि अजून महिनाभर
मीडियम साईज काढली का अशोकराव? कोणते कोणते काढले तुम्ही?
छोटं काढले.
छोटं मीडियम काढू की?
छोटं काढ.
सारखेच वाटायलेत का?
सगळे सारखे वाटायला लागले.
तर सगळ्यात छोटं आपल्याला मागच्या वेळेस जे भेटलं ते 57 ग्रामचं होतं, हे झालं आता 73 ग्रामचं. जे 68चं होतं ते 148 ग्राम. म्हणजे आपलं ॲव्हरेज फळ 148, हे पण 148,
नाही, 68 48, जे 106 होतं ते 171.
171.
186 म्हणजे ॲव्हरेजच आपलं 150-200च्या आसपास झालं आहे आणि हे गावरान झाड आहे.
हं. हं.
गावरान झाड आहे. आणि अजून आपण आता आता तरी क्षमता वाटते. कुठं गळ चालू आहे?
अजून नाही सध्या.
गळ काहीच नाही ना. म्हणजे आता अगोदर जे फळामध्ये पिवळसरपणा होता होता का, बारीक फळांनाच आपल्याला असं कवडी पाडल्याने वाटत होतं, तो थोडा हिरवा होत चाललाय आणि फळ फुगवण चालू झाली.
हं. हं, हं. हं. हो.
झाडामध्ये काय ग्रोथ झाली, काय झाली ती सांगा.
हो. एकदम कलर काळा भांग झाला ना त्याचा.
कलर झाला ना काळा भंग, पानांची साईज वगैरे कशी झाली आणि फळांवर चकाकी कशी आली.
हं. एकदम रुंद झाली.
ही क्वालिटी मेंटेन होऊ लागली सर. ही चकाकी येणं गरजेचं आहे. आता आपलं ॲव्हरेजमध्ये पकडलं सर आपण तर 60-70 ग्रामना जी आपली समजा न्यू सेलर व्हरायटीला जी वाढ येते तीच आपल्याला गावरानमध्ये पण दिसून आली, बरोबर आहे.
विशेष म्हणजे मला जे जाणवलं ना अशोकराव, ते म्हणजे आपलं आपण ट्रीटमेंट केली त्यावेळेस बरेचसे फळं पिवळे होते बागेमध्ये.
हं. हो.
आता पिवळसरपणा जवळजवळ दिसत नाही आहे.
कमी
आणि आता किती दिवस ठेवू शकता तुम्ही बाग?
आता महिनाभर, कमीत कमी महिनाभर तुम्हाला काहीच टेन्शन नाही आहे.
महिना दीड महिना, जोपर्यंत आपल्याला एक योग्य भाव वाटत नाही.
हं.
कारण आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये मिलीबगमध्ये तुमची भरपूरसं फळ खराब झालेलं आहे, भरपूरशी गळ झाली.
हो.
परंतु आजही तुम्ही तुमच्या झाडांची साईज वगैरे क्वालिटी एवढी बेस्ट झाली, तुम्ही आजही झाडांच्या मध्ये जाऊन जर बघितलं ना तर भरपूर फळसंख्या दिसू लागली. अजून आता याची आपलं हे जे 20-22 दिवस झाले ट्रीटमेंटला, अजून हे 15-20 दिवस काम करणार आहे, म्हणजे याच्यामध्ये अजून ही साईज फुगत राहील. यावरेज आपलं 150 प्लस फळ होऊन जाणार आहे. जे छोटं फळ आहे ते पण आपलं 100-125 पर्यंत येणार आहे. 150 प्लस म्हणजे काही जी मोठी फळं आहे ती 200 प्लस पण होतील.
अशोकराव, आता तुम्ही हाच गावरान ज्याला आपण व्हरायटी म्हणतो हे मागच्या 15-20 वर्षापासून घेतात. याच्यामध्ये जास्तीत जास्त फळ वजन तुम्हाला किती जाणवलं याच्या अगोदर?
याच्या अगोदर फक्त 3 ते 4 वर्ष चांगला माल निघाला.
अच्छा
नंतर त्याच्यानंतर कमी कमी कमीच होत.
तरी ॲव्हरेज फळाचं वजन किती असेल त्यावेळेस?
तेव्हाच 300 300 300 350पर्यंत गेलं आणि एक साईज होती एकदम.
300 ग्रामपर्यंत गेलं होतं.
अच्छा
त्याच्यानंतर मग क्वालिटीच घसरत गेली, कमी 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 कमी.
अच्छा
म्हणजे झाडाचीच क्वालिटी घसरल्यामुळं मग फळ
नाही नाही, हा झाडाची बिन मोसंबी पोसतच नव्हती.
अच्छा.
हम्म.
आता ह्या वर्षी तुम्हाला काय समाधानी आहे का तुम्ही याच्यात?
यंदा आता समाधानी आहे. म्हणजे माल पोसू राहिला आहे, झाडं बी व्यवस्थित वाटू राहिलेत.
हां बरं.
नाही. गावरान आहे, कदाचित याला अजून टाईम लागेल आपल्याला पोसायला.
नाही, अजून अजून महिना 2 महिने आपल्याकडं विकायला वेळ आहे.
हम्म.
फक्त अजून काय म्हटलं तुम्ही, अजून काहीतरी बोलत होते. फक्त काय म्हटले, फक्त गळ नाही झाली पाहिजे असं.
हा, गळ नाही झाली पाहिजे, टिकला पाहिजे.
बरं बरं.
आणि माल बी कमी आहे, त्याच्यामुळं आज थोडं खर्च करायला जरशी हे वाटतं ना त्याच्यामुळं.
हां अजून वेट, हां नाही होतं ना, होतं ना, बरोबर आहे.
हा ना.
खर्च करायला पण काय होईल आता, एक साईज जर चालत राहिली ना आपली, आता हे बघा आता काही ठिकाणी थोडीशी वल कमी झाली, पाणी वगैरे तुम्ही मॅनेज करून घ्या.
हम्म. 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 नाही नाही, वल भरपूर आहे त्यात.
आणि साईज जर चालू राहिली ना तुमची तर तेवढं वजन कव्हर होऊन जातं. जे तुमचा अगोदरचा माल मिलीबगमध्ये गळालेला आहे का तो वजन कवर होऊन जातो. मिलीबगची काही समस्या परत नाही ना?
नाही, मिलबग नंतर नाही आलं.
मिलीबगवरती चांगलं कंट्रोल मिळालं आहे ना. चला आता आपण हा जिथं तुम्हाला चांगली साईज वाटते
तर आपण अजून एखादं झाड बघू जिथं
नाही नाही, सारी सारखीच आता. आता यात काय नाही, एकदम नाही, हिंदी सारखी सेम आहे.
याच्यापेक्षा अजून पलीकडच्या बागेत नाही, तिकडं साईज जास्त आहे याच्यापेक्षा. आपल्या वेटमध्ये लक्षात येऊन जाईल.
हा,
या.
चला आपण बघू ना, तिकडं पण ट्रीटमेंट केली आहे ना आपण.
याच्यापेक्षा बाग बी चांगलाच होता ना मागच्या वेळेस बी, याच्यापेक्षा तो चांगलाच होता.
बिलकुल.
हा नाही, पण वेट घ्यायला काय अडचण आहे आपल्याला.
त्याच्यामुळे हो हो हो
चला
चला.
ट्रीटमेंट झाली ना तिकडं पण.
हो, या दोन यालाच केली मी.
ते छोट्या बाग दिला काय तो?
कोणता? हा गेला. हां, मा म्हणे उद्देश गळ थांबलीच आहे. हा, पण मग गळ थांबल्या, याची गळ थांबली, तिची गळ थांबली, याची नाही थांबली. याची कोण थांबा ना, हे पोसा ना बी थांबा ना.
अच्छा
मग खालच्या रोपड्याची बी गळत चालू होती ना.
हा ती थांबली.
नाही नाही, ती थांबत नव्हती म्हणून तर मग ते ते द्याला ना.
अच्छा इकडं साईज मध्ये लय मोठा फरक आहे.
हे बघ, याचे हे आहे का, हे पोसानाच माल हे.
अच्छा अच्छा, काही झाडांचा माल तुमचं पोचत नाही.
नाही नाही, ह्या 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 झाडांचे झाड यायचेत ना खाल्ली, खाल्ली झाड इथं गॅप राहिला होता म्हणून तीन घालायला लागलं होतं.
हा हा अच्छा.
आता याच्यात बी, आता याची गळ थांबलेली, याची नाही थांबली म्हणून म्हणलं.
नाही हे कमकुवत झाड आहे, या झाडाला पानांचा घेरा बघा, म्हणजे झाडामध्ये जशी ताकद आहे ते त्याच्यात ते औषधाचं पण काम चांगल्या पद्धतीत होतं ना ते, बरोबर की नाही? किती घ्यायचं तर इकडं साईज वाटू लागली चांगली.
मग मी फास्ट पोचली मिरगात लागली.
घ्यायचं की इथं? काढू का सर तीन फळं? जाळे खूप झाले, क्वालिटी आली मोसंबीला. कोणतं काढलं सर?
मोठं
सगळ्यात मोठं काढलं का? बरं मग मीडियम दोन साईज काढू. छोटी
हे सगळ्यात छोटं 114 ग्राम, 164 ग्राम, 167,
100.
190. म्हणजे आरामात तुमचे 300पर्यंत फळं पोहोचतील यावर्षी आरामात.
300 पर्यंत.
महिनाभर तुम्हाला अजून थोडंसं
पण तुम्ही थांबवा त्याला, लवकर विकायचं हे करू नका.
कारण गळ आता एवढी नाही दिसत जेवढी मागच्या वेळेस होती.
गळ नाही आणि फळं अजून आपलं हिरवं आहे, म्हणजे फुगवण चालू आहे त्याची अजून, त्याला काही कवडी वगैरे पडलेली नाही किंवा त्याचं पिवळं कातडं झालं नाही, पातळ कातडं नाही अजून, अजून भरपूरशे फळांचं जाड कातडं आहे.
आणि एकदा रस उतरल्यानंतर गळ तशीही कमी होऊन जाते.
आणि अजून पाहिजे तसं वजन आलेलं पण नाही आपल्याला. जोपर्यंत चांगलं वजन येत नाही तोपर्यंत आपल्याला वजन वेट मिळत नाही आणि मग आपण जेव्हा विक्रीला काढतो तेव्हा पण आपल्याला तो तोटा सहन करावा लागतो. त्यामुळं मग एक थांबणं योग्य आहे आपलं. बाकी काय काय वाटतं तुम्हाला या ट्रीटमेंटचं?
काय नाही.
शेतकऱ्यांना मेसेज द्या हे.
ह्या ट्रीटमेंटचं, हा ना, मग ह्या ट्रीटमेंटचा फरक पडला ना.
पडला ना, झाडांमध्ये ग्रोथ झाली, फळांची साईज वाढून आली, चांगली आली, गळ थांबली.
हो.
त्याचसोबत आता इथून पुढं अजून महिनाभर थांबायची शाश्वती आली आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हो.
आणि इथून
आता आज आहे 26 ऑगस्ट, तुम्ही आरामात पूर्ण सप्टेंबर काढू शकता.
हा
दसऱ्याला आपल्याला बाग द्यायचं या हिशोबाने प्लॅन करायचं.
हा त्या पद्धतीने आपण म्हणजे तोपर्यंत हा त्या पद्धतीत आपण नियोजन करू आणि तेव्हा थोडासा भावही वाढून जाईल.
गळ होऊन देणार नाही आपण,
म्हणजे आपला जो कमी माल होता मधल्या काळात, जो काही मिलीबग याच्यामुळे जी गळ झाली तो माल आपला हा त्याची रिकव्हरी आपल्याला भावामध्ये भेटून जाईल, आहे की नाही?
त्याची रिकव्हरी होऊन जाईल.
ठीक आहे,
चालेल, अजून काही बोलायचं तुम्हाला?
बोलायचं तुम्हाला अशोकराव?
नाही बस, नाही नाही, काय नाही, काय नाही.
चालेल, धन्यवाद.